एम. आर. हायस्कूलच्या पटसंख्येला उभारी देणाऱ्या कुंभार यांची बदली रद्द करा, माजी विद्यार्थी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेची एकमुखी मागणी. बदली रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. गडहिंग्लज येथील ऐतिहासिक महाराणी राधाबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची शैक्षणिक पत व विद्यार्थ्यांची पटसंख्या संकटात असताना सन 2021 साली प्रभारी प्राचार्य म्हणून रुजू झालेले श्री संजय कुंभार यांनी शाळेला नवजीवन दिले. केवळ 2 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला प्रवास आज 300 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला आहे. यामध्ये कुंभार यांचे योगदान मोलाचे मानले जात आहे. शाळेला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी लोकवर्गणीतून 22 लाखाहून अधिक निधी उभा करून शैक्षणिक व तांत्रिक सुविधांचा विकास केला. शिक्षणाबाबत असलेला नकारात्मक दृष्टिकोन पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये बदलून सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे नेतृत्व त्यांनी दाखवून दिले आहे. मात्र अशी प्रेरणादायी भूमिका बजावणाऱ्या संजय कुंभार यांची नुकतीच दुसरीकडे बदली करण्यात आली असून या निर्णयाविरोधात विद्यार्थ्यांचे पालक, माजी विद्यार्थी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की एम. आर. हायस्कूल ही केवळ एक शाळा नसून गडहिंग्लज विभागाच्या शैक्षणिक समृद्धीचा आधार आहे. संजय कुंभार यांनी या शाळेच्या नवउभारणीसाठी जी परिश्रमाची शर्त केली आहे ती अमूल्य आहे. त्यांच्या बदलीमुळे या शाळेच्या यशाचा गाडा थांबण्याची भीती आहे. श्री कुंभार यांची बदली तात्काळ रद्द करून त्यांना पूर्ववत कार्यरत ठेवावे, अन्यथा विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी आणि विविध सामाजिक संघटनांच्या सहकार्याने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनावर राजेंद्र गड्ड्यानावर यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या असून प्रशासनाने याचा गांभीर्याने विचार करावा अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे.